हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण अस्सल गावरान पद्धतीने शेपू पालकची गरगटी भाजी बनवणार आहे. कोणी गरगटी बोलतं, कोणी हटिव भाजी बोलतं. आणि एकदम मस्त अशी चविष्ट भाजी झालेली ही पालक शेपू. एकदम गावरान शेपू आणि पालक होता, तर म्हटलं चला आज आपण गरगटी भाजी बनवूया पालक शेपूची. इथे मी मक्याचे दाणे घेतले त्याच्यामध्ये टाकायला. आणि इथे बघा गावरान पालक आहे आणि शेपू एकदम बारीक आहे. इथं लसूण, हिरवी मिरची आणि ज्वारीचं पीठ घेतले आपल्याला गरगटायला भाजी, आणि जिरं घेतलेलं आहे. कोणी बेसन पीठ टाकतं त्याच्यामध्ये, पण आमच्याकडे ज्वारीचंच पीठ टाकलं जातं गरगटी भाजीला. इथे शेपू पालक मी स्वच्छ धुवून घेतले बारीक कापून आणि कुकरला लावून आहे ना आपण 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. अतिशय चविष्ट लागते ह्या शेपू पालकची भाजी. कोणी ह्याच्यात चुका पण टाकायचा असतो, पण माझ्याकडे चुका नव्हता मला भेटला, मग मी शेपू आणि पालकचीच भाजी मिक्स बनवणार आहे. कुकरला आहे ना 2 शिट्ट्या लावून घ्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्या, थोडंसं थंड झालं ना की मग अशी भाजी पीठ टाकून आहे ना आपण गरगटून घेणार आहे. एकदम शिजले चांगली, पण थोडंसं पाणी जास्त झाले माझ्याकडं त्याच्यामध्ये टाकताना. सो थोडंसं पाणी असेल ना तर ती लगेचच अशी चमच्यानी वगैरे कशाने अशी नुसती मिक्स केली तरी ती एकदम लगेचच बारीक होते भाजी अशी. तर मी ते पावभाजीच्या मॅशरनी बारीक करून घेतलं. आणि हे बघा असं गरगटून घ्यायचं, थोडं थोडं पीठ टाकून, जास्त एकदम पीठ नाही टाकायचं, आपल्याला किती अंदाजे लागते गरगटायला त्याच्यावरून बोलायचं. कोणी हटिव भाजी बोलतं, पण आमच्याकडे गरगटीच बोलतात ह्याला. मस्त लागते पालक, शापू, चुका ची भाजी, गरगटी भाजी आणि आळूची भाजी. आमच्याकडे पण आळूची गरगटीच भाजी बोलतात, काय लोक काय फतफतं बोलतात, आळूचं फतफतं. इकडे तर मी आमच्याकडे तर गरगटीच भाजी बोलतात आळूची. इथं जिरं टाकून घ्यायचं, जिरं तडतडलं चांगलं की मग जे आपण हिरवी मिरची आणि लसूण जिरंची ठेचा केला आहे ना तो टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये, मस्त परतून घ्यायचं चांगला. काय काय वास येतो म्हणून शापूची भाजी खात नाही येत, दिवसभर ढेकर येत राहते. शेंगदाणा डाळ च्याऐवजी नाही तर मी मक्याचे दाणे टाकलेत, म्हणजे मुलं पण खातात आवडीनं. आणि खूप छान झालेली भाजी. मी आज ऑफिसमध्ये घेऊन गेले होते तर सगळ्यांना आवडली. विचारत होते कशी बनवली रेसिपी, मक्याच्या दाण्यामुळे खूप टेस्ट पण येत होती आणि छान वाटत होती भाजी पण, बोलले मस्त झालेली भाजी, आवडली सगळ्यांना.
असे मक्याचे दाणे चांगले भाजून घ्यायचे. याच्यामध्ये शेंगदाणे टाकण्याऐवजी हे टाकायचे. शेंगदाणे तर आपण असे भाजीसोबतच शिजायला टाकले असते कुकरमध्ये, म्हणजे ते हटले असते तर ते पण थोडेसे बारीक झाले असते. पण मक्याच्या दाण्यामुळे मुलांना पण आवडत असं केल्यावरती जरासं वेगळं छान लागते. असं फोडणी दिली ना आपण त्याच्यामध्ये की हे असं झाकून ठेवायचं, म्हणजे स्मेल छान येतो आपल्या फोडणीचा त्याच्यामध्ये. आमची आजी अशीच करायची, आई पण अशीच करते भाजी वगैरे गरगटी, आणि छान लागते भाजी एकदम भाकरीसोबत, भातासोबत. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि आपल्याला किती पातळ पाहिजे ते अंदाजेच करायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघा अशीच भाजी बनवायची. कशी वाटली तुम्हाला शेपू पालकची गरगटी भाजी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चुका असताना तर अजून भारी झाली असते भाजी, पण चुका भेटलाच नाही मला मार्केटमध्ये. आणि मला एकदम गावरान दिसली शापू आणि पालक, म्हटलं चला आज गरगटीच भाजी बनवूया. नेहमी मी ह्याच्यामध्ये मक्याचे दाणेच टाकते, कधी शेंगदाणे टाकते, कधी मुगाची डाळ वगैरे टाकते. तूरची डाळ जास्त वापरत नाही आहे, नाहीतर मग हरभऱ्याची डाळ टाकते थोडीशी. आवडल्यास शेअर करा, कमेंट करा.